नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांनी मारुती पेठ येथे जिल्हा परिषद शाळेला धावती भेट दिली. शाळेचे कामकाज व देखभाल पाहणी करून शाळेतील शिक्षकांचा व गावकऱ्यांचा आणि मुलांविषयी आनंद व्यक्त केला व गावकऱ्यांचा सहभाग पाहून स्वतः 11,000 रुपये शाळेला देणगी दिली व मुलांसाठी 1000 रुपये खाऊसाठी दिले. आमदार साहेबांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना मतदारसंघाचा माजी आमदार म्हणून जरी मी असलो तरी गावाविषयीचा जिव्हाळा व प्रेम कमी होऊ देणार नाही, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या व अजून शाळेला सहकार्य हवं असल्यास कळवण्यास त्यांनी सांगितलं. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख समाधान साबळे व गावकरी उपस्थित होते.
मुलं असे आवडीने जेवतात आणि आपली जे निवडणुकीला मंडळी येते ते बी पाहून जेवते.
बूथवाले बी
हो ना, हो ना. तर ते पाहून सगळे आता आपले कर्मचारी सगळे.
किती आहे वर्ग?
चार वर्ग आहे. 36 पट संख्या आहे. 22 होती पहिली.
नाही.
निधी जर मिळाला तो.
हो, टमाटे बी आहेत बरं.
हो, पाहिले मी.
खिचडी.
नाही, चारही वर्गाचे मुलं. बस. या.
बसा, बसा.
बसा.
या, चौरे साहेब.
या. या. पप्पा, तुमची म्हणजे आमची एक महिला परीक्षा घेऊन पहा. मग परवानगी ठेवा नाही.
सुरू सर चांगले आहेत का बाई आपले?
शिकवतात का?
शिकवतात का?
त्याचा पहिला वर्गात जोडाक्षर वाचायला लागली. जोडाक्षर आताच वाचायला लागली.
म्हणजे जवळपास 80-85% मुलं.
काय या जिल्हा परिषदचा दर्जा वाढला म्हणजे लोकांचा भाव पण कम.
नाही, दर्जा वाढायला सर दोन्ही कारणीभूत आहेत.
माझं काय ठरलं होतं आता शाळा स्मार्ट बनवायची आता.
आम्ही
नवीन याच्यात मला शाळा आणि मशानभूमी. 1-2 वर्ष तेच करायचं.
याच्यात काय, 10 ते 5 जर रेग्युलर राहिलं नाही, आम्ही 10 ते 5 रेग्युलर राहिलं आणि यांनी जर थोडंफार सहकार्य केलं तर घडू शकतो, नाही तर मग
तुम्हाला काय अडचण नाही.
एक
ते त्यांचा सत्कार करतील.
सर्व लोकांच्या मनातील आमदार साहेब यांनी आपल्या शाळेला धावती भेट देऊन शाळेसाठी जी लोकवर्गणीतून आपण कामं चालू केलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आमदार साहेबाच्या वतीनं 11,000 रुपये आपल्याला या ठिकाणी देण्यात आलं. त्याबद्दल आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं तसेच शाळेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद सुद्धा देतो.
काही अडचण आली तर परत सांगा.
ए श्रेयस,
आणि काही अडचण आल्यास परत सांगा. जरी पदावर जरी नसले तरी निश्चितच लोकांच्या सुखदुःखात सुद्धा नेहमी सहभागी असतात आणि एक सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा धार्मिक कार्यक्रम असो किंवा शैक्षणिक कार्यक्रम सुद्धा असो तर
ए रोशन, ते गाडी सगळं ए चला मुली मुली चला
या.
निश्चितच भाऊंचा पुन्हा एकदा या ठिकाणी मी
या इकडे, या इकडे.
इकडून काय इकडे
आभार मानतो आणि अभिनंदन
ते वरती वरती जरा समोर पा, समोर पा, इकडे पा, ए इकडे इकडे पा,
काय पकडा ते इकडून आहे ते बारके दिसत नाही मग.
समोर पा इकडे.
Thank you. अभ्यास करा.
हे कोणतंही तुम्ही मराठीतलं हे द्या, इंग्लिशमध्ये असलं
ते निबंध दाखवायचा वही कोणती?
कोणाची?
गवळी
नंतर पाहू आपण. आपली वही दाखवतो. चला बस.
शालिग्राम.
क्लिअर क्लिअर कुठे दिला?
असं आहे जवळ.
Sorry sir.
दर्शन घे.
त्यावेळेस भाऊ नंदू साहेबांचं मी स्वागत.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.